चल काय मुंबई गेला.
एका रात्रीत माणूस मुंबईत कसं जाय, कसं जाव, कशान जाव?
आ
विमान विमानान जाऊ
बाबा काही मुंबईत गेलो
होय ते कोणात
असं नाही काही नाही जाऊची. त्यांका त्यांका आडावून येतात, आडावून येतात का? आमची तीन यादी आहेत, तीन आहेत, तीन बगलं पिला ना ती.
हम्म हा एक नंबर.
आणि त्या या खा एक मांजर पण मारला त्या कुत्र्यात. कुठं असून आणलेली आहेत ती, कुठं असून
हम्म
पाटलीत आणलंच.
अरे नाही मार्केटमध्ये नाही, नव्हता नव्हता पापलेट नाही.
आ नाही होत गावला का घेऊन ये.
हा चाल
मी आपले पैसे दे, पैसे घाबरू नको.
बरं. किती रुपये किती रुपये देतलं किती रुपये देतलं?
का शंभर रुपये दोनशे रुपये
एवढूसा पापलेट येईल दोनशे रुपये, सातशे पाचशे रुपये.
आ घेऊन ये मग बघूया.
तर आता पप्पा आणि मी आलोय ही वजरी धुवायला. आज आमच्याकडे पाणी सोडल्याने नाही, लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. तर आता बावड्यावर हिला वजरी धुक आणि वजरी एकदम स्वच्छ करून घेतली की मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि जी लोक हे सगळं खात नाही कृपया त्या लोकांनी हा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल. आणि काय नाही, सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आज आमची सकाळ झाली आहे लवकर. आणि हे पक्ष्यांच्या आवाजाने सकाळची जाग येऊकच होई. सगळ्यात आधी कोंबडो सकाळी साडेपाच पासून सुरू होता. हा होय होय. आणि लगीन केल्यापासून फक्त ही एकच आहे ऑर्डर देणारी सुटली आहे, रवली आता. तर हे आमचे फणस आहेत घरचे, जे दरवर्षी असेच धरतात आणि जात मोठी आहे आणि कापो फणस हा. आता कापा आणि बरका यातला फरक कोणाला माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा. बाकी थोड्याच वेळात आजच्या दिवसाला आपण सुरुवात करतोय आणि आज एक छानशी रेसिपी बघणार आहे आपण श्वेताच्या हातची. तिला आहे सुट्टी आणि तिला तिच्यासोबत असणार आहे आज आईसुद्धा. सो दोघींची गप्पा मारायला मजा येईल. बोला गणपती बाप्पा मोरया. तर आता सेटअप रेडी केला आहे आपण. छान झाडलोट केले, दोन चिरे लावलेत आणि ही लाकडं लावली आहेत. आता मला आणायची आहेत केळीची पानं. व्हिडिओ एकच असतो पण त्यामागे एफर्ट्स खूप असतात जर आउटडोअरला आपण शूट करत असू तर. आणि आउटडोअरला शूट करण्यामागचं कारण एकच आहे, लाईट चांगली मिळते. आणि आज वातावरण पण मस्त आहे आणि सागाच्या झाडाखाली आहे मस्त, आज सावलीत छान रेसिपी होणार आहे. तर आता रेसिपी होईत तेव्हा होईत, तोपर्यंत हे घरचे पोहे आणि चाय भिजत घातलेले नावशीन, आता ते खाऊ घ्यावा. आणि आमची आई रेडी झाली आहे, पण सुनबाई अजून काही रेडी नाही झाली आहे. चला चाय पोहे खाऊ घ्यावा. नमस्कार, मी अनिकेत रासून Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. आत्ताच जस्ट जेवण झालं आणि एक तासभर आम्ही आराम केला, फ्रेश झालो परत एकदा. आणि आता आपण आपल्या घरातल्या अंगणात आईसोबत एक रेसिपीचा व्हिडिओ करतोय. आता कसली रेसिपी आहे तुम्हाला थंबनेल आणि कॅप्शन बघून समजलंच असेल. सकाळीच आमचे पप्पा कनेडीला गेलेले. कनेडी जसं आमच्यापासून फोंडा आठ किलोमीटर आहे, तसं सेम कनेडी पण आठ किलोमीटर आहे. आणि कनेडीतून कणकवली रेल्वे स्टेशन जवळ पडतं. सो आम्हाला कधी कणकवली रेल्वे स्टेशनला जायचं असेल तर आम्ही कनेडी मार्गे जातो. आणि कनेडीमध्ये बकऱ्यावाल्याचं एक दुकान आहे जे खूप स्पेशल आहे, म्हणजे वाराला तिथे क कंटिन्यू दोन ते तीन बकरे दिवसभरात असतातच. तर पप्पा तिथे गेल्यानंतर त्यांना हमखास वजरी वगैरे मिळते. आणि वजरी म्हणजे आपल्या काळजाच्या जवळचा विषय एकदम. मला, माझ्या आईला, पप्पांना, आम्हाला तिघांना वजरी इतकी आवडते भयानक भरपूर. आमच्या आजोबांना खूप आवडायची आणि त्यांच्या त्यांच्या पाठी आता आम्हाला. दादाला नाही आवडत, श्वेताला तर काहीच नाही आवडत, वहिनीला आवडते वाटतं आमच्या, माहीत नाही आता सप्त्या गेली का विचारेन. तर आता वजरी मसाला कसा करतात, बाकीची लोक ग्रेव्ही बनवतात आणि आमची आई ड्राय करते. आणि आमची आई जी ड्राय करते ना ती वजरी मला नाही आवडत, दुसरा कोण बनवू शकतं. आणि अख्खी वजरी मी एकटा खाईन जर माझ्या आईच्या हातची असेल तर. तर आज पुन्हा एकदा तशी एक स्पेशल रेसिपी बघूया, आईसोबत गप्पा मारूया आणि बघू अजून काय काय आज माहीत पडतंय वेगळं.
नाही नाही काटे घ्यायचं आणि चावायचं नसं हलकं थोडं बघ काय प- चुक- चुकतो. तेल नाही घेतला बघ.
बाथरूम पण असाच काथ्याने घासला. अ, ब- तेल ह्याच्यात काढून ठेवलेला ना वाडग्यात.
डॉमेक्स नाही टाकला, डॉमेक्स टाकायचं.
आ साबणाने हे केलं आणि काथ्याने घासला, इतका चिकट झालेला.
आई डॉमेक्स टाकते,
जाणार ना तेल.
तुम्हाला काय बोलायचं अजून?
<laughs>
आई डॉमेक्स टाकते पण तुला काय बोलायचं आहे का?
आम्ही ऑफलाईन भांडतो, आम्ही ऑनलाईन नाही भांडत.
<laughs> तर मित्रांनो, ही आहे माझी आई. आई हाय, कशी आहेस?
मस्त.
ओके, आज आराम केला?
भरपूर.
मिसळपाव कसा होता?
छान होता.
नक्की.
हो.
तर आता आपण वजरी सुखा मसालामध्ये जे वाटण करणार आहे थोडंसं, त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलंय ते बघूया.
हां, चालेल.
बरं, तर मित्रांनो आमची आई आता तुम्हाला सांगेल की वाटणासाठी काय काय घेतलंय. काय काय घेतलंय आई?
अर्धी वाटी सुकं खोबरं, दोन मोठे कांदे आणि चार पाच लसणीच्या पाकळ्या आणि थोडंसं ओलं खोबरं आणि एक इंच आलं.
बरं, ओके ओके, बरं, ओके. आता हे सगळं आपण भाजून घ्या.
ते आपण हे वाटून घेणार, भाजणार, नंतर वाटून घेणार.
हां, वाटून घेणार. मग आता सगळ्यात आधी काय भाजूया आपण?
काल खोबरं भाजूया सगळं.
सुकं खोबरं भाजूया.
हां,
ओके. तर मंडळी सुकं खोबरं इतकं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि आता सुकं खोबऱ्यानंतर तुम्ही सगळ्यात आधी ओलं खोबरं भाजून घ्या, कारण जर कांदा भाजलात तर कांदा चिकटणार. ओके, तर आमच्या आईने आता परत पोझिशन चेंज केली आहे. जशी हवा येते त्या बाजूने धूर जातो आणि धूर सगळ्या डोळ्यात जातो. आणि चुलीवरचं जेवण जितकं चवदार लागतं तितकं डोळ्यांना त्रासदायक पण असतं.
लवकर ये बा.
ओलं खोबरं पण आता इतक्या असं लालसरपणे भाजून घ्यायचं आणि शेवटला कांदा, लसूण, आलं हे सगळं आपल्याला आता एकत्र घेऊन चुलीवर ठेवायचं आहे आणि हे पण छान लालसर भाजून घ्यायचं.
तिथे गेलं की तिकडे.
तुझी काय ड्युटी संपली? आता आमच्या आवशी ड्युटी ती बघ. सकाळी तुका धुरान वैताग दिला, आता तिका
ऐकतोय काय, ज्या बाजूला बसणार त्या बाजूला.
नाही गो, चूल नाही नीट पेटत. तर आता आमच्या आईने सगळं वाटण परत एकत्र केलंय आणि सगळं आता एक रूप करून मिक्स करून आता हे आपण पेस्ट करून घेणार, याची वाटण वाटून घेणार आणि त्यानंतर मग करणार फोडणीला आणि प्रश्नांना सुरुवात.
मिक्सर बनवणार.
तर वाजले संध्याकाळचे चार आणि आमची आई आताचा मिक्सर लावते आणि त्यानंतर वाटण रेडी झालं की आपण इथेच वजरी सुखा मसालाला काय फोडणी देतात आणि काय प्रोसेसने शिजवतात, कशी शिजवतात हे सगळं बघणार आहोत. आणि मी सगळ्यांना कन्फर्म सांगतो की जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केलं ना, तुम्ही नंतर परत कमेंटमध्ये येऊन आईला thank you बोलाल, इतकी भारी लागते. फक्त तुमचा घरचा मसाला आणि आईने सांगितलेली पद्धत जशी तशी केलात, नादखुळा लागते, नादखुळा. तर आता आम्ही चुलीवर हे मातीचं भांडं ठेवलंय आणि आमची आई आता तुम्हाला
पडला किती?
ह्या वजरीचा सुखा मसाला कसा करतात ते दाखवणार. वजरी आईने आमच्या स्वच्छ धुवून घेतली तीन ते चार वेळा. त्यानंतर काय केलं आई?
गरम पाण्यातनं धुवून घेतली.
गरम पाण्यातनं धुवून घेतली, मग कुकरात शिजवली, मग कापून घेतली बारीक बारीक पीसेस.
हां, शिजवली. हां, आणि दोन तीन वेळा पाण्यातनं, गरम पाण्यातनं धुवून घेतली, कारण खूप त्याला वास येतो उगरट.
ओके,
जर कोणाला वजरी खायची असेल तर ती स्वच्छ धुवावी लागते घरी. लोक आळस करतात. ॲक्च्युली वजरी सगळ्यांना आवडते, पण तो धुण्याचा प्रॉब्लेम असतो, ती साफ करायचा प्रॉब्लेम असतो.
हम्म, ओके.
हां, तर त्याच्यामुळे आपण घरीच खाल्लेली वजरी खूप छान असते.
हां, बाहेर खाण्यापेक्षा शक्यतो घरीच खावा, पण ती स्वच्छ धुवून खा.
घरीच खावी, पण जरा धुवावी लागते. दोन तीन पाणी गरम घातलं की काय नाही राहत घाण.
आणि कुकरात किती शिट्या काढल्या आहे तू?
कुकरात दहा बारा शिट्ट्या केल्या मी, चांगली शिजायला लागली ना.
दहा बारा शिट्या. ओके. आणि मग छान पीसेस करून घेतले.
हां आई तुला एक प्रश्न आहे.
बर. तर आमच्या आईला मी एक प्रश्न विचारतो, कोडं घालतो. हा, कोकणातला भट धर की आपट असं काय आहे जे आपण आपल्या जेवणात वापरतो?
जेवणात वापरतो नारळ.
हम्म. ए आमच्या आईने पटकन उत्तर दिलं, श्वेताला नाही जमलं सकाळी.
हं.
हम्म. आता आपलं तेल गरम झालं असेल, आता काय करूया आपण फोडणीसाठी?
आता फोडणीसाठी आपण लसूण घेतलंय,
ओके, सगळ्यात आधी आपण काय घालणार यामध्ये?
लसूण घालणार.
ओके. आणि जर मित्रांनो तुम्ही ही रेसिपी जशी या तशी केलात ना तर तुम्हाला खूप जास्त मजा येईल वजरी खाताना.
तापलं नाही रे तेल. हम्म, आमच्या अनिकेतला भरपूर वजरी आवडते.
येस येस, खूप जास्त.
अक्की खाईल तो एक वजरी.
मी सांगितलं त्यांना सुरुवातीलाच,
होय ना.
आरामात खाईन मी अख्खी वजरी.
अरे हे लाकूड लावून. तर आता तेल चांगलं तापलंय, लसूण पण चांगली तड तडतडली आहे. आता आपण टाकणार कांदा कढीपत्ता.
तर आईने आता ह्यामध्ये कांदा कढीपत्ता घातलाय. बारीक चिरलेला कांदा किती होता आई? दोन होते?
दोन होते,
दोन कांदे भरपूर होतात एका वजरीला.
खूप झाले. हां
ओके, कारण ती वजरी आते ना शिजवल्यावर.
ते हा
जर दोन वजरे असतील तर तुम्ही चार कांदे घेऊ शकता.
घातले तरी चालतील. हो, पण तेवढीच लसूण लागते.
कारण हा हा कांदा आणि लसणीचा खेळ आहे.
लसूण जास्त घालायची. हां, लसूण जास्त घालायची. जेवढी लसूण जास्त टाकाल ना तेवढी नाही.
आणि वाटण तितकं नाही लागत,
दोन चमचे वाटण, खूप लाईटली वाटण टाकायचं.
एकदम हलकं.
हम्म.
मग आपण एवढं वाटण का काढले ते?
ते आपण हे करणार आहे पायासूप.
थांब, परत परत ते थुकले. ओके, आपण एवढं वाटण का काढले?
आपण पायासूप करणार आहे ना, त्याच्यासाठी थोडं जास्त काढलं आहे.
अच्छा, मग आपण पायासूप आज नाही दाखवत आहे, परत कधी कोणाला बघायचं असेल तर कमेंट करून सांगा.
नुसतं काय का आज नाही दाखवणार आहे. नुसतं काय कांदा खोबरं आम्ही घेतो. हां,
आणि आमची आई म्हणते, तिला कोणीतरी कमेंट केली की तुम्ही एव्हरीडे कांदा खोबऱ्याचं जेवण दाखवता,
कांदा खोबरा तुम्ही दाखवता रोज कांदा वाटून. अरे आम्ही मालवणीच आहोत, कांदा खोबराच खाणारी माणसं आहोत.
आमच्याकडे नारळच पिकतात तेवढे, तर आम्ही करणार काय?
<laughs>
आणि ह्या आमका पूर्वजांनी दिलेला, त्यामुळं आमचो नाही इलाज.
ते हो,
आणि त्याच्याशिवाय जेवण आमका गोड लागत नाही.
लागत नाही.
तर आता कांदा जरा छान लालसर होऊन द्यायचा आहे आणि मग त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहे घरचा मालवणी मसाला.
हम्म. मसाला हा आम्ही मुंबईवरनं करून आणलेला आहे. आता इथे पण बनवणार मसाला.
मी पण जेवण करू शकतो, पण आई सोबत असेल तर कॉन्फिडन्स येतो, आई नसेल तर मग असं विसरायला होतं.
हा आम्ही मुंबईवरनं आणलाय करून,
हा, तर हा दादाकडे बनवलेला मालवणी मसाला.
आता इथे करणार उद्या.
<clears throat> Colour चांगला आहे ना याचा पण.
हम्म.
बऱ्याच जणांनी मसाला हवाय म्हणून पण कमेंट केली आहे. सो लवकरच आपण आपल्या घरचा मसाला पण विक्रीसाठी काढणार आहोत. कोणी इच्छुक असाल तर आजच्या व्हिडिओत कमेंट केलात तरी हरकत नाही.
बेटा हळद घे.
ओके, तर आता आईने यामध्ये हळद घातली आहे आणि हे दोन ते तीन बारीक चमचे, दोनच चमचे वाटण.
आता आपण वाटण
आता हे छान एकरूप करून घ्यायचं आहे आपल्याला.
हम्म
एक जीव केलं ना की वाटणाला पण मसाला तेवढाच लागतो आणि सगळ्याची चव एक होते.
तास गाळून घेतलेली आहे. सुकी गाळायला हवी ना, फडफडीत व्हायला हवी ना.
बर, तर आता आईने यामध्ये ही वजरी घातली आहे. आणि तर नॉनस्टिकी जो स्पून होता त्याने काय आमच्या आईला काय जमेना, तर आई बोलली आपला छान घरचा हत्यार.
<laughs> जमेना मला ते.
तर अशा प्रकारे आता आपल्याला वजरी सगळी मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यात आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
मीठ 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 हाय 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 खाला चांगलं.
तर छान मसाला एकरूप करून घेतलाय. वजरी ऑलरेडी शिजलेली होती, फक्त आपल्याला आता शिजवायचं आहे वाटण, मसाला आणि कांदा. तर चवीप्रमाणे मीठ घातलंय. आता मीठ एकरूप करून घ्यायचं, थोडा वेळ झाकण मारायचं म्हणजे वाफ येईल चांगली.
हम्म
थोडंसं ड्राय पण होणार, पण त्याच्या आधी वाफ सुटलेली बरी असते.
हम्म
मग नंतर वाफ सुटून झाल्यावर एकदा आपण परत झाकण काढून ती शिजवणार, म्हणजे वजरी सुकी होणार. बरोबर नाही
बरोबर.
जमात माका?
येस,
मी एकदा एकटा करून बघणार आहे वजरी, मला जमते का.
का नाही जमणार.
तरी ट्राय नाही केली, भीती वाटते.
ही चांगली करपूस भाजायला हवी, चांगली तेलात चांगली परतायला हवी.
हा, तर आता आपण वजरीवर झाकण मारलंय आणि आमच्या आई आतमध्ये चालली आहे कोथिंबीर आणायला. आणि वजरी बघून असं तोंडाला पाणी सुटलंय. आ असं झालंय कधी रात्र होईल आणि मी खाईन यार. खरंच खूप माझा जीव आहे वजरीवर. आणि बरेच जण एक प्रश्न विचारत होते की चिनू कुठे आहे. तर मी खूप टाळायचा प्रयत्न केलेला की मला सांगायचं नव्हतं ॲक्च्युली, पण आता जसं माझं तिच्यावर प्रेम होतं तसं बऱ्याच जणांचं तिच्यावर प्रेम होतं. आणि हे नेहमी असू द्या तुमच्या मनात. ॲक्च्युली काय झालेलं, मध्यंतरी तिला खूप साप वगैरे पकडून आणायची सवय लागलेली, मोठे मोठे साप आणायची आणि टाईम होता तेव्हा भात कापणीचा. तर एक दिवस काय झालं, ती एका अजगराच्या पाठी लागली आणि तिला वाटलं हा साप पण आपण मारून घरी नेऊ शकतो, पण तसं झालं नाही. ती अजगराच्या पाठी गेली आणि ती आलीच नाही परत. आम्ही दोन दिवस सलग शोधला, अख्खा गाव शोधलं, चिनू चिनू करून ओरडलो. लिटरली मी दोन दोन ते तीन रात्र रडत होतो. पण नाही. सो तिच्या आठवणी नेहमी माझ्यासोबत असतील आणि तिची आठवण मला सतत यावी आणि मी तिला कधीच विसरू नये. तिच्या आठवणीत आपण आणखी एक पिल्लू सेम तिच्यासारखा आणि तिचा भाऊ असे दोघांना घेऊन आलोय, कारण त्या अजगराने फक्त चिनूच नाही तर आमच्या घरची दोन कोंबडी, त्यानंतर अजून बारीक सारीक दोन तीन पिल्लं जी होती ती सगळी पुसून टाकली. आणि फक्त त्या अजगराचं पिल्लू आम्हाला आजूबाजूला कुठेतरी दिसलं, पण तो मोठा अजगर काय दिसलाच नाही आणि त्यानंतर सगळा खेळ संपलेला. सो सॉरी मी तुम्हाला ती गोष्ट सांगितली नाही त्यासाठी. आणि ठीक आहे, आता बराचसा टाईम निघून गेला आहे, नेहमी तिच्या आठवणी आपल्या काळजात असतील. तर आमच्या आईने आता इथे झाकण काढलंय आणि आता ती व्यवस्थित तेलात परतवायला सुरुवात करते. जसं मी तुम्हाला सांगितलं की आधी वाफ आणि मग छान तिला आता खरपूसपणा येईपर्यंत तेलात परतवत राहायची.
हम्म. परतायची. हं.
तर मंडळी रेडी आहे आमच्या आईचा आजचा हा वजरी सुखा मसाला.
हे बघ, तडतड आवाज येतो म्हणजे साफ सुकलेली आहे ती आपली.
हा असा तडतड आवाज यायला लागला की समजून जायचं आता आपली वजरी सुकली आहे.
हम्म.
आणि यामध्ये आता अशी कोथिंबीर तुम्ही गार्निश करा आणि हा
कोथिंबीर जास्त लागते हा, वजरीला कोथिंबीर जास्त लागते तरच टेस्ट येते.
ओके. हे आज जरा जेवणाला मज्जा येईल.
हम्म. वास बघ.
हम्म.
मिसळ खाऊन मज्जा नाही आली का तुम्हाला?
आई काय म्हणते बघ,
<laughs> काय ग?
मिसळ खाऊन मजा नाही आली? हा, असं असं आता असं लगेच नॉनव्हेज दिसलं की जेवणाला मज्जा येणार आहे.
काय
आई बघ कळकोचरी,
<laughs> काही काढते मग कशा
ही काय काढली?
ए कळकोचरी आजी वैती बघ, वैती बघ कळ काढता, वैती बघ. हा नाही काढूजी आज फटके तिका,
ह्या तांदूळ नाही
तिका माहीतच नाही पाणी इल्लला, कमाल.
मोरी होतोय पाणी जाऊ गेला
तर मंडळी नेक्स्ट रेसिपी काय असेल आईच्या हातची आठवणीने कळवा. अभि काळजी घ्यावा, स्वयं राहा आणि वजरी खाऊ घ्या.
सैंद्रा.
तर मित्रांनो एक तासाभराच्या आत आमच्या आईने तुम्हाला करून दाखवली आहे ही बकऱ्याच्या वजरीची छानशी अशी सोपी रेसिपी. मला वाटत नाही ह्या रेसिपीमध्ये काही किचकट असेल. किचकट असेल तर ते फक्त इतकंच असेल की ती साफ कशी करतात. आता वजरी साफ कशी करतात ह्याचा तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बघायचा आहे का, असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बाकी आमच्या आईने जी तुम्हाला अशी आउटडोअरला छान अशी आपल्या घराच्या अंगणात बसून मातीच्या भांड्यात चुलीवर अशी खरपूस चटकदार वजरी मसाला बनवून दाखवलाय, तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं जे बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ते खूप प्रिय आहे, पण मला खूप जास्त हेल्प करून जाईल. बाकी लाईक केलं नसेल तर लाईक करा आमच्या आईसाठी, परत एक कमेंटसुद्धा करा. आणि भेटू भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्या, सैन राहा.